नमस्कार. PMRDAने सेक्टर नंबर 30, 32 आणि सेक्टर 12 येथील शिल्लक सदनिकांसाठी अर्ज प्रक्रिया राबवली होती. याचे अर्ज करण्याचे दिनांक आता संपलेले आहे, परंतु ही सोडत कधी लागणार आहे तर याबाबतचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मी आलेलो आहे PMRDAच्या संकेतस्थळावरती. तर इथं जर बघितलं तुम्ही व्ह्यू लाईव्ह स्कीमवरती, तर या सदनिकांसाठी PMRDAने अर्ज मागवलेले होते. ह्याच्यामध्ये 1 BHK, 1 RK आणि 2 BHKच्या सदनिकांचा समावेश होता. आता इथं क्विक लिंकवरती क्लिक केलं आणि ऑक्टोबर 2024 लॉटरी ड्रॉ पोस्टपॉनमेंट या लिंकवरती क्लिक केलं तर ती नोटीस ओपन होत आहे. तर ती ऑलरेडी मी ओपन करून ठेवलेली आहे. ठीक आहे, तर मी हे तुम्हाला वाचून दाखवतो. पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या पेठ क्रमांक 12 येथील प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत EWS 1 BHK प्रवर्गातील 47 सदनिका व LIG 2 BHK प्रवर्गातील 614 सदनिका आणि पेठ क्रमांक 30-32 येथील परवडणारी घरे योजनेअंतर्गत EWS 1 RK प्रवर्गातील 347 सदनिका व LIG 1 BHK प्रवर्गातील 329 सदनिका अशा एकूण 1337 शिल्लक सदनिकांच्या सोडतीकरिता जाहिरात दिनांक 11/10/2024 रोजी काढण्यात आलेली होती. एकूण 1337 शिल्लक सदनिकांच्या लॉटरीकरिता दिनांक 15/12/2024 पर्यंत 3271 लाभार्थ्यांनी अर्ज सादर केले होते. त्यापैकी 3256 अंतिमतः पात्र झाले आहेत व उर्वरित 15 लाभार्थी अपात्र झाले आहेत. पात्र लाभार्थ्यांकरिता सदनिकांची सोडत दिनांक 22/1/2025 रोजी नियोजित होती. सदर लॉटरीचा दिनांक 22/1/2025 रोजी नियोजित असलेला सोडतीचा कार्यक्रम प्रशासकीय कारणांमुळे पुढे ढकलण्यात आला आहे. सदर कार्यक्रमाची पुढील वेळ व तारीख प्राधिकरणाच्या अधिकृत संकेतस्थळावर व प्रसारमाध्यमातून यथावकाश प्रसिद्ध करण्यात येईल, असे डॉक्टर योगेश म्हसे, महानगर आयुक्त, पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण, पुणे यांनी कळविलेले आहे.
तर हा 22 जानेवारीमध्ये याचा ड्रॉ होणार होता, परंतु तो आता पोस्टपोन करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळं अर्जदार प्रतीक्षित आहे की ही लॉटरी कधी होणार आहे. तसंच याची जी यादी आहे ती जाहीर झालेली आहे, तर त्याबाबत आपण पाहूया. इथं बघा तुम्ही, फायनल लिस्ट पब्लिश्ड आहे. ह्याच्यावरती जर क्लिक केलं तर ज्या लोकांची नावं किंवा ज्या अर्जदारांची नावं या लिस्टमध्ये आहेत तर तीच नावं लॉटरीसाठी कन्सिडर केली जाणार आहेत. ठीक आहे. आणि इथं ज्या अर्जदारांची नावं अपात्र झालेली आहेत तर ते तुम्ही व्ह्यू रिजेक्टेड ॲप्लिकेशन म्हणजे हे जे लाल कलरचं बटन आहे त्याच्यावरती तुम्ही क्लिक करून पाहू शकता. ठीक आहे. ह्याच्यामध्ये शक्यतो इन्कम सर्टिफिकेट चुकीचे जोडलेले आहेत किंवा काही डॉक्युमेंट जे आहेत ते व्हॅलिडेट झालेले नाही आहेत किंवा लोकांना ऑलरेडी घरं लागलेली आहेत, तर अशा लोकांनीसुद्धा पुन्हा अर्ज केल्यामुळं त्यांना अपात्र करण्यात आलेलं आहे. अशी ठराविकच कारणं आहेत. ठीक आहे. आणि ह्यांची संख्या जी आहे ती 15च आहे. तर तुमचं नाव आहे का नाही तुम्ही एकदा जाऊन चेक करा. ठीक आहे. व्ह्यू ॲक्सेप्टेड ॲप्लिकेशन या बटनवरती क्लिक करायचं, हिरव्या कलरचं जे आहे त्याच्यावरती. तर हीच महत्त्वपूर्ण माहिती होती. याची लॉटरीची तारीख जाहीर झाली की त्याबाबतचे अपडेट्स आपल्या चॅनलवरती शेअर केले जातील. धन्यवाद.